हे बघा ताई मॅरिनेट करते अशी. हे आपल्याला पण ताई बनवून देणार आहे 2-3 जणांसाठी बघा. आणि ही ताईची आता ऑर्डर देणार आहे बघा. आणि ती ग्रेव्ही पण होते ताईची. ग्रेव्ही आहे ना ती, रस्सा आहे ना ताई?
नाही, रस्ता आहे, रस्ता.
रस्सा.
ती गेली मी.
तो रस्सा आहे. हा ग्रेव्ही होते त्या.
ही ग्रेव्ही होते बघा. अच्छा, मस्त मित्रांनो, कोकणी असा पूर्ण सुगंध मच्छीचा पूर्ण सुटला इकडे. तुम्ही आलात तर नक्की ताईकडे या. कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला दिला आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये. ते नाही टाकलं तरी चालेल ताई, ते नाही आम्ही खात.
हा.
ते हे वाला डोकं जे आहे ना,
राहू
नाही नाही, डोकं नाही.
हां हां, ते नाही खाणार.
ठीक आहे, असू दे मग.
चार्जिंग इधर नेटवर्क इश्यू आहे एअरटेलचा.
नाही तो
एअरटेल नेटवर्क नाही इथे.
नाही.
आयडिया जिओ आयडिया पण कधीतरी असतात जात.
आमचे एअरटेल नेटवर्क आहे, नेटवर्कच नाही झालं.
पूर्ण कोकणी पद्धतीत मित्रांनो बनते बघा आपल्या इकडे.
तो दुसरा सांगितलं ऑलरेडी.
हे ताईला हेल्प करायला दोन ताई पण असतात इकडे.
हा.
या मच्छी साफ वगैरे करून देतात आणि ताई इकडे सगळे मॅरिनेट वगैरे करून
मी काय, मी हैदराबाद,
बनवत असते.
इकडचं स्टाईल वाटतो महाराष्ट्रात.
बरोबर.
इकडे आपलं सगळं राईस वगैरे सगळं इकडे आपलं रेडी होतं आहे बघा.
काय झालं?
मला
इथं रस्सा बनवायचा आहे, शूटिंग करून
आता किती वेळ लागेल ताई हे करायला आपल्याला?
मला 10 मिनिटात जाऊ फ्राय होईल तुमची.
अच्छा, 10 मिनिटात.
हा, तुमचं काय?
10 मिनिटात मॅरिनेट वगैरे करून ठेवलं आहे, 10 मिनिटात फ्राय होईल ताई बोलते. मित्रांनो तो बघा प्रॉन्सचा. आम्ही आधीच घेतली असती मच्छी, पण आपल्याला मित्र आपला येणार होता, तर तो आला म्हणून आपण घेतली लगेच. हे बघा, तुम्ही मच्छी पण ताई घेता का लिलावमध्ये?
नाही, आम्ही नाही घेत.
नाही घेत का तुम्ही? म्हणजे फक्त इकडे बनवता?
नाही पण.
हो, बनव.
हा.
हो, गॅस बंद करा.
करू का?
ए बाबा, काय?
तुमच्या हैदराबादमध्ये आणि तुमच्यामध्ये सेम आहे, सेम आहे, लेकिन थोड़ा टेस्ट अलग है.
हमारे जैसा नहीं रे किधर, कोकनी जैसा इधर जैसा नहीं किधर मिलेगा तेरे को.
पाणी नाही असेल तुला.
पाणी.
भाकरी भाजायला गेलं ते.
मुंबई में भी नहीं मिलेगा.
भाकरी.
हाँ, मुंबई में भी नहीं मिलेगा.
क्या मुंबई में भी नहीं.
काय काय भाकरी आहे ना?
भाकरी घे भाजायला. तुम्हाला भाकरी लागणार आहे का?
मला राईस राईस भाकरी
भाकरी खाने वाला है? भाकरी नहीं खाएगा? एक एक भाकरी.
चालेल.
राईस जास्त.
तुम्हाला नाही भाकरी?
मी राईस खाता
एकच द्या.
दोघांना एकच
हां बस.
हाँ,
घे ग भाजायला.
ते राईस आदत आहे की मला.
चालेल.
चपाती वगैरे नसते?
राईस ज़्यादा खाता हूँ मैं.
नाही, चपाती सांगा तर चपाती पण करू.
चपाती पण आहे, पण भाजायला
हां, मग चपाती खायगा?
चपाती एक ही लेना, राईस ज़्यादा देते.
हां, मग ते चपाती द्या भाकरीपेक्षा.
तू एक काम कर, तू ये खा,
भाकरी कुठली आहे?
चपाती दे.
तांदळाची?
मैं राईस खाता.
तांदळाची.
तांदळाची.
हां, मग द्या भाकरी द्या, दोन दोन द्या.
मैं राईस खाता हूँ.
खाऊन बघा आमच्याकडची भाकर.
हां हां, चालेल चालेल, द्या.
नाही द्या भाकरी द्या तसं.
भाकरी घे त्यांना.
भाकरीच आहे.
हे बघा मित्रांनो, आता भाकरी पण आपल्यासाठी करतायत ताई.
2 दिवसासाठी सुट्टी घेतला मी मुंबईवरून, जॉबला आहे ना. सॅटर्डे संडे एक लग्न आहे एकचं, जायचं होतं.
बस बरोबर.
नंतर असं इथे आला दापोली. मगूस मगूस आहे.
ऑप्शन पण अजून चालू आहे, बघू शकता तुम्ही तिकडे. हे किती वाजता बंद होतं ताई ऑप्शन आता हे बाजू मार्केट?
मार्केट आता 8 ते 8:30ला बंद होईल.
लाईटिंग
8:30ला.
हा.
बाहेर लाईटिंग असते ना काकी? बाहेर लाईटिंग.
अजून
नाही नाही, एवढं करून आणि एवढं होते, पण लाईट नाही
बापरे,
ताई,
आमच्याकडे बंदरामध्ये.
ताई,
लाईट पाहिजे काकी.
काय नको, आधी हाना दे बाजू.
एकदाच घेऊ का आधी खाना द्यायला?
लाईट असेल तर थोडा
बाबा तिथला फडका काढतो.
डेवलपमेंट है. बाहर खाएंगे तो ज़्यादा पैसा देगा.
कमी कर गॅस.
गॅस कमी कर.
गॅस कमी कर.
तवा जवळून आणतो मला ते नाही
मित्रांनो बघा, एका साईडला तर ताई आपली भाकऱ्या करते आणि एका साईडला ताई आता आपले जो आपण हलवा घेतला आहे तो आपण फ्राय करते, कारण आपल्याला जायचं आहे म्हणून आपल्यासाठी ताई देते फास्ट फास्ट करून मध्ये. नाही त्या बाकीचं पण ऑर्डर आहे ताईला, त्यांना पण द्यायचं आहे ताईला लवकर. हे बघा,
हे पण.
आपली ग्रेव्ही आपण भाकऱ्या आणि आपण फ्राय घेतोय हलव्या.
Light light.
हा रवा आहे का ताई?
हा तांदळाचा पीठ आहे आमचा आणि मच्छीचा मसाला टाकलेला आहे आणि त्यामध्ये आता मग मॅग्नेट केलेला आहे.
अच्छा, हां हां हां. तर खूप जण मित्रांनो त्यात रवा पण टाकतात, पण कोकणामध्ये तांदळाचं पीठ आणि मसाला टाकतो आपण ना,
हा, आमचे कोकणी घरगुती मसाला.
घरगुती मसाला आहे बघा.
कोणाचा ग? काय माहित? दादा नाही काही बंद करू बाजूला यायचं.
मित्रांनो, एकदम स्लो गॅसमध्ये सगळं व्यवस्थित आपलं फ्राय होते बघा. आणि झणझणीत आपला रस्सा आपण सांगितलं ताईला करा एकदम तिखट, कारण आपण तिखट खातो. इकडे भाकरी पण करते ताई, हे बघा.
ये कि खाली मसाला मसाला अलग रहेगा, मसाला थोड़ा अलग रहेगा, बाकी तो टेस्ट वो अलग ये एक महीना घरगुती लावलं जेवण म्हणजे हैदराबाद
मित्रांनो, भाकरी बघा कशी फुगते आपली. त्यात काही आपण कोकम नाही टाकत.
त्यामध्ये टॅमॅटो टाकलेले आम्ही.
हा, मग कोकम नाही टाकायचा.
नाही, कोकम नाही. तुम्हाला कोकम पाहिजे ते आम्ही कोकम सुद्धा टाकतो, पण ती कोलंबी असल्यामुळे आम्ही टमाटेच घालतो, त्यामध्ये आमचूर घालत नाही.
हा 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 हा, अच्छा, हा हा. त्यात टोमॅटो टाकलाय म्हणून आपण कोकम नाही टाकलं त्याच्यात, कोकम स्किप केलंय. हा, ऑर्डर उनको देना है ना. मित्रांनो, हे बघा आपलं हे रेडी केलं आहे मावशीने, मस्त ग्रेव्ही केली आहे स्पायसी. आणि आपल्याला हे हलवे आपण घेतलं होतं ते रेडी केलं आहे.
इथे एअरटेलचं नेटवर्क नाही, नेटवर्क नाही इथे.
आणि पार्सल आता करते ताई, म्हणजे आपण आपल्या हॉटेलवर जाऊन आपण खाणार आहे ते.
हे कोथिंबीर येते त्यात.
मजा आहे.
घालायचंय तुला.
हे बघा मित्रांनो,
बघ व्हिडिओ बघायची. तू नंदा गणेश लगवीन तू नाही.
आता शूटिंग बंद करा, पार्सल पॅकिंग करते.
इकडे भाकरी पण रेडी होते, भाकरी पण रेडी झाली आहे. त्यांची दुसरी ऑर्डर आहे ती पण आता देतील ते फटाफट, आपल्यामुळे त्यांना पण वेळ झाला, टाईम झाला आहे.
फ्रीज हसले फ्रीजवाला येते कामाकडे खराब झाल्यावर. लाल होते तुझं दाखवते मी तुला.
बघ कसं पाणी.
I don't care.
Rice.
तर 3 पिशव्या आपल्या रेडी झाली आहे. तर thank you ताई, तुम्ही आम्हाला बनवून दिलात, सगळं हे करून दिल्याबद्दल.
Thank you आजी, फटाफट दिला टेन्शन.
आणि मित्रांनो तुम्ही खरोखर या इकडे, खूप मस्त प्रकारे बघा जेवण पण आपलं रेडी झालं आहे. मस्त स्पायसी ताईने दिलं आहे बनवलं, दुसऱ्यांची ऑर्डर पण दिले. ताई भाकरी दिली, भाकरी दिली, टाक दिली ना?
भाकरी दिली, भाकरी दिली, राईस दिलाय.
हां हां, त्याच्यामुळे भाकरी वगैरे दिली आपल्याला. तर आपण जाऊया आता फटाफट, आपल्याला पण जायचं आहे. तर thank you ताई, thank you काका बनवून दिल्याबद्दल.
Thank you दादा,
तुम्हाला पण thank you ताई, दोघींना पण.
thank you, thank you for support team,
मित्रांनो या यांच्याकडे सपोर्ट करा.
support team
काका पण आहेत, मेहनत करतात खूप. यांची पण वरती रूम आहे, आपलं लॉज आहे, तिकडे पण तुम्ही जाऊ शकता. यांच्याकडनं यांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. या ताई पण आहेत, आपली मेन ताई पण आहे, जे कुक आहे, आपल्याला जे जेवण वगैरे सगळं बनवून दिलं आहे.
main cook के फटाफट फास्टमध्ये ते पण.
तर तुम्ही या आणि डिस्क्रिप्शनमध्ये काकांचा नंबर वगैरे टाकतो. इकडे आलात तर तुम्ही येऊन जेवण वगैरे घेऊन पार्सल पण जाऊ शकता, इकडे बसून पण तुम्ही खाऊ शकता. त्यांना ते फोन केला तर चालतील तुम्हाला डायरेक्ट.
हो हो.
त्यांना डायरेक्ट फोन करून तुम्ही काही एन्क्वायरी असेल तर यांना तुम्ही विचारू शकता. तर मित्रांनो जस्ट आम्ही <clears throat> आलो आहे रूमवरती आणि मस्त त्या ताईने आपल्याला बनवून वगैरे दिला. तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे बघा, ही थिक ग्रेव्ही आहे. हे बघा, भाकऱ्या दिल्यात आपल्याला, राईस आहे. मित्रांनो आपण फिनिश करूया फटाफट. आपले फ्रेंड आहेत आणि व्लॉग तुम्हाला मित्रांनो नक्की जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जर कोणाला इन्फॉर्मेशन पाहिजे असेल, कोण जर दापोली साईडला जात असेल हर्णे वगैरेला फिरायला, तर त्याला व्हिडिओमधनं ही हेल्प होईल. जर राहायची वगैरे काय सोय हवी असेल, कुठनं फिश वगैरे जर घ्यायची असेल काय, तर त्याला हेल्प होईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. बाय.